हिंदू धर्माचा उल्लेख करणाऱ्या मुख्याध्यापकांवर कारवाई करा, बिरसा फायटरची मागणी. अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांच्या इयत्ता पहिलीत दाखल नोंदीत व शाळा सोडल्याच्या दाखल्यावर जमातीपुढे फक्त जातीच्याच जमातीचाच उल्लेख करावे व जमातीपुढे हिंदू नोंद करणाऱ्या शाळा मुख्याध्यापकावर कारवाई करा. जिल्हा परिषद शाळा खैरवे, तालुका शहादा येथील मुख्याध्यापकावर कारवाई करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, सुरेश पवार, दिलीप मुसळदे, रामदास मुसळदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग शासन परिपत्रक क्रमांक एस टी सी दहा एकोणावीस, परिपत्रक क्रमांक एकतीस का दहा, मंत्रालय विस्तार मुंबई बत्तीस, दिनांक बारा जानेवारी दोन हजार क्रमांक परिपत्रकानुसार अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांच्या शाळा दाखला नोंदीत व शाळा सोडल्याच्या दाखल्यावर जमातीसमोर हिंदू शब्दाचा उल्लेख करू नये, फक्त जमातीचाच उल्लेख करावा असे नमूद करण्यात आलेले आहे. तरी शहादा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा खैरवे येथील मुख्याध्यापकांनी आदिवासी विद्यार्थ्यांच्या पालकांच्या मर्जीनुसार जमातीसमोर रकान्यात नोंद न करता आपल्या स्वतःच्या मर्जीनुसार हिंदू शब्दप्रयोग करून आदिवासींना हिंदू बनवण्याचे काम करत आहेत. तरी सदर शाळेतील आदिवासी विद्यार्थ्यांच्या नोंदीबाबत सखोल चौकशी करा करण्यात यावी व संबंधित मुख्याध्यापकांवर निलंबनाची तात्काळ कारवाई करण्यात यावी. आदिवासी या शब्दाने हे सिद्ध होते की ते हिंदू नाहीत, परंतु हिंदू धर्माशी जवळीक साधण्याच्या साधल्यामुळे अज्ञानी आदिवासी समाजातील काही लोक स्वतःला हिंदू समजून जमातीच्या नावासमोर हिंदू शब्दाचा उल्लेख करू लागले. विशेषतः खानदेशातील महाराष्ट्रात हिंदू भील, हिंदू पावरा, हिंदू कोकणा, हिंदू कोकणी असा उल्लेख आढळून येतो. त्यानुसार तालुका मॅजिस्ट्रेटने सुद्धा तसाच धर्माच्या उल्लेखाला प्रमाणित केलेले आहे. परंतु आदिवासींच्या घटनात्मक सूचीमध्ये अशा प्रकारे शब्दप्रयोग करण्यात आलेला नाही, म्हणून सर्व शाळात अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांच्या जमातीसमोर फक्त जमातीचाच उल्लेख करावा, हिंदू शब्दप्रयोग करू नये, याबाबत आपल्या स्तरावरून सक्त सूचना देण्यात याव्यात, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे. SATPUDA NEWS VAHINI, शहादा.
Maharashtra शासन आदिवासी विकास विभाग मंत्रालय मुंबई दिनांक बारा जानेवारी दोन हजारच्या परिपत्रकानुसार आदिवासी विद्यार्थ्यांच्या शाळा नोंदीमध्ये, शाळा प्रवेशाच्या नोंदीमध्ये व शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती जमातीपुढे फक्त जमातीचा उल्लेख करावा, धर्माचा उल्लेख करू नये असं स्पष्ट नमूद करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रात खानदेश भागामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांच्या नोंदी पुढे हिंदू पावरा, हिंदू बील, हिंदू कोकणा, हिंदू कोकणी असे शब्दप्रयोग केले जातात आणि त्यानुसार तालुका मॅजिस्ट्रेट सुद्धा या शब्दप्रयोगाला प्रमाणित करतात आणि त्यानुसार ते पुढं सुरू राहतं. परंतु हा जो शब्दप्रयोग आहे हा राज्यघटनेच्या सूचीमध्ये नाहीच आहे. मुळात आदिवासी या शब्दामध्ये आदिवासी हा हिंदू नाही हे स्पष्ट होतं. माननीय सुप्रीम कोर्टाने सुद्धा निर्णय दिलेला आहे की आदिवासी हे हिंदू नाही आहेत. आदिवासी हिंदू तर नाहीच आहे, परंतु ते मुस्लिम, ख्रिश्चन किंवा अन्य कुठल्याही धर्माचे नाही आहेत, ते निसर्गपूजक आहेत. परंतु आमचे आदिवासी समाजाचे काही लोक हिंदू धर्माची जवळीक साधल्यामुळे ते स्वतःला हिंदू समजू लागले आणि तेव्हापासून त्या दाखल्यावरती हिंदू लिहिण्यासाठी त्यांनी ते सुरुवात केली आणि हे ही गोष्ट आमच्या आदिवासी अस्तित्वासाठी खूप धोकादायक आहे. शहादा तालुक्यातील खेरवे या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये तिथला मुख्याध्यापक आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या प्रवेशामध्ये हिंदू धर्माचा शब्दप्रयोग करत आहे. पालकांच्या मर्जी विरोधात तो मुख्याध्यापक तिथं नोंदी करत आहे, म्हणून त्या मुख्याध्यापकावरती निलंबनाची कारवाई करावी अशी सुद्धा आम्ही मागणी करत आहोत. पालकांच्या मर्जी विरुद्ध त्या मुख्याध्यापकाने, कोणत्याही मुख्याध्यापकाने अशा नोंदी करू नये. शासनाच्या परिपत्रकानुसार आदिवासी विद्यार्थ्यांच्या जमातीच्या नोंदीपुढे फक्त जमातीचा उल्लेख करावा, धर्माचा उल्लेख करू नये अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.